तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 जुलै. आज आलो आपण राजूर मार्केटला. तर आज जाणून घेऊ भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मार्केटवर जाम भरले. आजची भाजीपाल्याचे काय भाव गेले या व्हिडिओमध्ये आपला संपूर्ण भाजीपाल्याचे भाव भेटणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. हो, आपण काय आणलं आज?
मिरची.
मिरच्या का? मिरच्याचं काय परिस्थिती, भाव वाढले नाही मिरच्याचे?
नाही नाही, भाव पडले उलट.
भाव पडा सुरुवात झाली 7 जुलैपासून मिरचीचे. तर आज काय भाव गेले या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती भेटणार. मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज जरा मिरचीची आवक जास्त झालेली आहे, तरी आपण शेतकऱ्याला विचारू मिरची यांची काय भाव गेलेली आहे. इथं पोपटी मिरची दिसायला लागली. भाऊ, पोपटी मिरची तुमचीच आहे का? हो का? काय भाव गेली पोपटी मिरची आज?
आज काय बे भाव चालले, आज काय चाळा नाही आज.
कस काय बेभाव तरी काय ऐकली आज पोपटी मिरची आपली?
45.
फक्त 35-40, साडोली 35-40 वर आली का? हो का? भाजीपाला आज मिरचीची आवक जास्त आहे मार्केटमध्ये का? हो का? तुम्ही काय आणलं पाहुणे? हो का? तुमची कोणती होती? ठीक का? हो, ती काय भाव विकली आज? 60 रुपये 80 ती पण साडीवरून ठेवली संत्रा. तुम्ही बघू शकता 7 जुलैला आज मार्केट जरा मिरचीचं पडलेलं आहे. ज्या राजूर मार्केटमध्ये मिरचीची आवक जी जास्त झालेली आहे, त्यामुळं शेतकऱ्याची आज निराशा व्यक्त व्हायला लागली आहे. टोटल भाजीपाल्याचे भाव शेतकऱ्याला भेटले नाही. 30% शेतकऱ्याला हायेस्ट भाजीपाल्याचे भाव भेटते व 70% लोकांना भाजी मिरच्याचे भाव भेटत नाही. तर कुणाची मिरची आपली? काम का दरवर्षी लागवड करता का आपण? ठीक आहे, ठीक. यावर्षी मिरचीचा भाव भेटला नाही मग आपला पहिल्या टप्प्यात? हो का? पहिल्या टप्प्यात भाव भेटला असेल ना? ठीक आहे, ठीक.
भेटला पण जास्त दिवस नाही टिकला ते.
हां, संपूर्ण जणांना भाव भेटत नाही समजा मिरचीचे, तुरळक लोकांना भाव भेटते. ठीक आहे, ठीक.
नाही का नाही मुद्दल भाव आहे, पण घाटा येत नाही एवढा आहे.
नाही, घाटा गिटा नाही येत. घाटा यासारखं सांगितलं नाही आपण.
हा.
काय शेकडा? 1200 रुपये शेकडा.
हे गड्डी भोकरांची दोन गड्डे, एकच गड्डी भोकरांना.
शिमला मिरची काय भाव विकली आज? किती? 300. 10 किलो पण 300ला, म्हणजे 30 रुपये किलो शिमला मिरची पडायला लागली. आणि पिकोटर काय ऐकली? 400 रुपये का? मग भाया गवार काय भूक लागली आज?
आज चालू आहे 40-50 रुपये.
40-50 दिवस झाले भाव का?
हो, रिवर्स झाले.
हो का?
वर गेले ते 70 रुपये.
70 रुपये. माल हलका आहे का आज आपला?
माझा माल दरसा थोडंसं थोडंसं झाला देऊ तोडायला दरसा लेट झाला त्याच्यामुळे.
हो का? सुपर काय ऐकला आज? 60 रुपये.
पर 60 रुपये.
ठीक आहे, ठीक.
ते विकलं तर तितके पाहिजे रुपये.
बाबा एका जागेवर चालले सगळे सगळे.
काय भाव बाबा?
ए दोन आम्हाला दे रे योगेश.
हा.
एक आपल्याला दे, ये दे आपल्याला.
काय कॅरेट भाई? ते राहू दे.
घेतले ते घेतले भावना तुमच्या पुरे पुरे ते पुरे घेतले भावना तुमच्या.
हे राहू दे आपल्याला.
नाही, 1000 रुपयात पुरे राहू दे जरा. मग किती द्यायचे?
हा, 1100 रुपये घ्या पुऱ्याचे घ्या.
चला 11 घे रे.
द्या, 1100 रुपये घ्या.
जाऊ दे बाबा, राहू दे.
नाही नाही, 1100 रुपये घ्या, 150 रुपये कॅरेट गेले.
हा घाल मामा एवढं खराब मारतो बाबा आज एका ठिकाणी.
घ्या हो, एका ठिकाण चालले ना.
हे घ्या जरा पटकन.
1000 रुपये, 25 रुपये झाले तर.
जरा बापू द्या ना बाबा.
पैसे.
दे ना बाप्पू.
काय काय बाबा, काय काय म्हणते पप्पू?
पुरे आणल्यावर दे, जाऊ दे.
हा पप्पू.
हा, 50 दे, दोन 50 दे शेट, दोन 50 दे बाई. हा, हे एक 50 चालते, हे 100 रुपये घ्या बाबा, 50 तर कमी घ्या.
किती मध्ये घेतलं रे?
अरे हो, का 10 रुपये कमाल मी एक घेऊन राहिलो आपली जबान एकचीच आहे.
अरे मला तीन टोर्नामेंट खाली कम से कम. मी एकच घेऊन राहिलो बाबा, मी एकच तुझ्या सोबतच काम होतो तर.
पुराचं सामान
50 उरले ना.
वांगे इकडे 200 रुपये कॅट, सुपर माल. हलके माल इकडे 150 रुपये कॅट. वांग्याची आवक जरा आज मार्केटमध्ये जास्त झाली.
बघून काय
भरून म्हणजे असे जे भरेल.
कसे बुकारले?
भरून आहे, भरून.
हा.
600 रुपये कॅरेट. या कॅरेटमध्ये 12-13 किलो भरते समजा, म्हणजे 50 रुपये कारले इका लागले किलो.
गुंटरू फुंटरू नाही काही, सगळे सारखे.
छापून लावली का?
पाहून घ्या ना एकदा मला.
अलीवर सारखं आहे का?
भाव सांगा एकदा मोबाईल मध्ये. हा.
काय भाव?
किती?
600 रुपये कॅट का. डांगर इका लागले 20 ते 12 रुपये, सुपर माल इकला 20 रुपये आणि हलकामध्ये इकला 10 ते 12 रुपये. एकदम क्वालिटी वाच.